रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण वाळवा तालुक्यातील खरातवाडी या गावात आलेलो आहे. तर तुम्ही हा वळू बघू शकताय, हा सिद्धापूर खाणीचा मोठ्या मापाचा वळू आहे. तर याचे आपण फोटो व्हिडिओ पण शूट केले, ते पण तुम्हाला आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इन्स्टा I डीवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण या बैलाविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार दादा, अं, आपला परिचय द्या की.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील भीमराव मदने, राहणार खरातवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अं, कसा आहे आता ही ओळ जाताला?
शिवसाई दाते.
सायदाती. अं, कुठल्या वंशावळीचा आहे ही?
शिव चनेगावच्या बैलाचा बैल आहे.
ह
ह्याचा बाप आत्ता निशांत मानगावे खंडेराजुरी त्यांच्यापाशी आहे.
ह हां हां अं, ह्या बैलाची म्हणजे असे अं, विशेषता काय आहे, जरा ह्या बैलाविषयी माहिती सांगा की.
तोंडाचा बारकावा, कलर सगळं जसं पाहिजे तसं आहे.
ह ह
वळूला जसं पाहिजे नाही तसं सगळं आहे.
ह अं, म्हणजे कधीपासून तुमच्याकडे आहे? केवढा असताना आणला होता का घरचाच आहे?
शो आठ महिने झाला आपण आणून, डफळापूरमधनं घेतला होता संजय शिंदेकंड.
आठ महिने झाले. ह अं, घेताना तुम्ही म्हणजे ह्यात काय बघून खरेदी केला?
सगळा बारकावा बघून जातगोत पाहिला चांगलं आहे, सगळं बघूनच घेतलेलं.
ह अं, मापाला पण मोठा आहे.
हा, माप पण चांगला आहे, सगळेच गुण चांगला आहेत पहिलाच.
अं, सिद्धापूर वंशावळीचा.
सिद्धापूर वंश आणि डिकटो हुबेहूब बापासारखाच आहे.
अं, ह अं, ह्या बैलाचा स्वभाव कसा आहे आता?
तसा केला तर गरम पण आहे आणि म्हणजे तुम्ही ठेवशीला तसा गरम ठेवला तर गरम आहे आणि हाय असं म्हणजे नॉर्मल ठेवला तर नॉर्मल पण राहतो.
ह ह ह हं, हं. तुम्ही आणून आठ महिने झाले का?
आठ महिने झाले,
अं, किती काय रेतन केले आठ महिने?
एक चारशे झाले असतील. हो, चारशे झाले.
तुमच्यापाशी आल्यापासून चारशे झाल्या. अं, त्याच्या अगोदर किती झाल्या होत्या?
ते संजू शिंदेकडं एक महिना दीड महिनाच बैल होता, त्यांनी पण घेतलेलं होतं.
ह
त्यांनी एक वीस पंचवीस काढले असेल.
अं, ह्याची पैदास वगैरे म्हणजे तिथं तुम्ही बघितले पहिले?
नाही अजून चालू झालेले आपल्यात तरी काय अजून चालू झाले नाही. पहिल्या मालकाच्या झाले असले तर काय माहिती.
ह ह बघू शकताय मित्रांनो, बैल एकदम गरम रक्ताचा बैल आहे.
सर हो हो
अं, ह्याला आता बघायला गेलं तर फिटनेस पण जबरदस्त आहे.
हां, फिटनेस पण चांगला आहे.
अं, त्यासाठी म्हणजे व्यायाम वगैरे ह्याला काय देताय का तुम्ही?
आठवड्यात एकदा गाडीला झोपतोय.
ह
कृष्णामाईची आमच्यावर कृपा चांगली आहे, त्यामुळे पवनी पण आठवड्यात एखादी असते.
ह ह ह ह अं, कधीपासून तुम्ही ह्या क्षेत्रात आहे?
मी चौथ्या पिढीतला.
चौथ्या पिढीत.
हो,
म्हणजे आता तुमच्याकडे किती बैल आहेत सध्याला?
दोन आहेत.
दोन्ही वळूचेच.
हो, दोन्ही पण सिद्धापूर खाणीचेच आहेत.
हां हां अं, म्हणजे तुमची चौथी पिढी आहे आता.
एक हां, मी चौथ्या पिढीतला.
मग तुम्ही वयाच्या किती वर्षापासून ह्या क्षेत्रात आहात?
ला जलामल्यापासून म्हणजे थोडक्यात या जसं कळतंय तसं बैलातच आहे.
हां हां अं, तुमच्याकडं म्हणजे अं, तुम्ही या क्षेत्रात आल्यापासून म्हणजे वडिलांकडे पण असतील, आधीच्या पिढीकडे असतील, तुम्ही ह्यात आल्यापासून तुम्ही काय बदल केला?
माझा पहिला व्या वासराचा व्यापार होता.
ह
बारकी वासरं घेऊन तयार करून, जातीवंत वासरं घेऊन तयार करून विकत होतो.
ह
आता ती बंद करून वळूचं चालू केलं आहे.
हं, हं, हं.
वळूचं चालू केलं ना, वासराचं पण चालू आहे, पण आता जरा हे पावसाळा असल्यामुळे जरा थांबवलंय, परत आणि पावसाळा संपला की चालू करायचा.
हं. हं. अं, ह्याचं आता रोजचं नियोजन हे कसं असतं?
रोजचं काय हाय रेग्युलरच राहतंय.
हं.
सकाळचं खाद्य दोन टायमाला खाद्य चारतोय, गायांचं रुटीन रोजचं आहे, घरपोच सेवा पण देतोय आपण.
हं. अं, घरपोच किती किलोमीटरपर्यंत जात आहे?
हो, एक पन्नास एक किलोमीटर पातूर जातोय.
हिथनं?
हां, इथनं गावात खरातवाडीतनं पन्नास किलोमीटर पातूर जातो.
आता खरातवाडी इथं यायचं म्हणलं तर म्हणजे कुठल्या कुठनं कसं यायला लागतंय तुमच्याकडं?
बोरगाववरनं इकडं तासगाववरनं या झालं तर पलूस कुंडल ताकारी बोरगाव, बोरगावातनं फाटा फुटला आहे खरातवाडीला भैया रोड, भैया त्याचं भयातनं खरातवाडी.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि इकडून यायचं झालं तर कराड कोल्हापूर, कराड सातारवरून यायचं झालं तर कराड कासेगाव, कासेगावातनं येवलेवाडी फाट्यावरून आत भये लागते, भये येऊन खरातवाडी रोडला.
हं. हं. हं, हं, हं. किती गाई झाली त्या म्हणलं आता ह्याच्याकडनं?
एक चारशे झाले असते.
चारशे गाई. अं, काय रेट ठेवला आहे ब्रिडिंगसाठी आता?
पंधराशे रुपये घरातला आणि घरपोचला दोन हजार रुपये बैलाचं आणि टेम्पो भाडं काय वे वेगळंच.
मग पन्नास किलोमीटरच्या पर्यंत घरपोच सेवा देत आहे. हं, हं. अजून काय सांगाल ह्याच्याविषयी, म्हणजे काय वै वैशिष्ट्य आहे ह्याच्यात विशेष असं काय?
गरम रक्ताचा बैल आहे.
हं.
शक्यतो करून आता सिमेंट्सवर जोर असतोय तो माणसाने कमी करून बैलाकडनंच काय भरवल्या पाहिजे त्या, म्हणजे जातीवंत पैदास पण होईल आणि सगळंच होतंय ना.
हं, हं. हं. हं.
आता बऱ्यापैकी बैल पळाव शक पळावच्या ह्याच्यात पण बऱ्यापैकी बैल जातीवंतच आता आहे ती.
हं. हं.
म्हणजे म्हैसूर राहिले आहे का बैल कुठला आता, म्हणजे टॉपला बैल पाळणारा म्हैसूर कुठला आहे का बघा आता.
हं. म्हणजे
जातीवंत बैलाचं म्हणजे दम पण राहतोय नाही बैलात, असा विषय.
हं. अं, हे जे वासरं जर म्हणजे आता पुढं अं, वळू क्षेत्रात चालतील या शर्यत क्षेत्रात, तुमच्या ह्यानं म्हणजे अं, कशाला जास्त चालतील?
दोन्ही पण क्षेत्रात चालणार, दोन्ही पण ह्याला चालणार वासर.
दोन्ही पण ह्याला चालणार.
हां, गाय जर चांगली झाली आणि दो म्हणजे गाय जर बैला वासर टाकत असले आणि गाय जर चांगले असले तर शंभर टक्के वासरू ओळ सारखंच होणार, असा विषय होणार.
हं. हं. हं, हं, हं. रिपिटेशनचं हे गायचं काय प्रमाण आहे काय?
<clears throat> रिपीट नाही त्या शंभर ती चाळीस गाय झाली एखादी गाय रिपीट राहते, ते गायचं म्हणजे सगळ्याच बैलावर पण दोष आले द्यायला येत नाही.
हं. हं.
गायचा पण विषय काय तर राहतोय थोडाफार.
हं, हं, हं. म्हणजे गाई माझावर आल्यावर कधी भरवली पाहिजे?
दुसऱ्या दिवशी भरवतो मी.
दुसऱ्या दिवशी. हं, हं.
आता आज जर हिटवर आले असले तर दुसऱ्या दिवशी भरवतोय. ए हट हट अरे gap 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 हट उभा राहा गॅप गॅप.
हं. अं, तुमचं एकदा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव स्वप्नील भीमराव मदने, राहणार खरातवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हं.
माझा फोन नंबर एक्क्याण्णव तीस सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव वीस.
हं, हं. ठीक आहे.